दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ. भूमिपुत्र आम्ही, आम्हाला जाऊन नाही देत. आम्हालाच एंट्री नाही आतमध्ये, काय सांगावा.
भावांनो, विषय कसा माहिती आहे का, मी आता सध्या आहे ना एअरपोर्टचा हा मागचा जो रस्ता आहे रेती बंदरचा त्या साईडला आहे. आणि आशू काय बोलतो माहिती आहे का, भूमिपुत्र आम्ही आणि आम्हालाच आतमध्ये नाही घेत. ही गोष्ट खरीच आहे. भूमिपुत्र आम्ही आणि आम्हाला बघायला पण आतमध्ये घेत नाही. तर विचार करा, जर एअरपोर्ट झालाच नाही तरी आम्हाला आतमध्ये घेत नाही, तर झाल्यावर काय परिस्थिती असेल ना इथली, काही सांगता येत नाही. तर आपण ज्या ठिकाणी जात आहोत,
शारीरिक जीवनावर काय आधारित नाही, सगळं काल्पनिक आहे.
नाही नाही, सर्व काल्पनिक आहे, असं काय विषय ना भावानो. पण
बघ उद्या काय रे इकू बघतो.
सालरी नोकरी सोडली तर काहीतरी बोलते बघ. <laughs> काय रे. तर मित्रांनो, जाऊ चला पनवेलच्या मार्केटच्या राजाला बघायला आणि दाखवतो. आणि तुम्ही बघा एकदा की लालबागचा राजा आणि पनवेलचा राजामध्ये काय फरक आहे ना, ते फक्त मला सांगा. आणि कोणाच्या नशिबामध्ये जर लालबागच्या राजाच्या चरणाचं दर्शन नसेल झाला ना, तर प्लीज मार्केटच्या राजाचं दर्शन करायला या. तुम्हाला लालबागचा राजा तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल. सो प्लीज या एकदा आमच्या मार्केटचा राजा बघायला पनवेलचा. हो.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवाधार तुझी साया,
जो वाली तो देवराया येणार नाही कटक्यान आवाज.
तो हे गणराया. पेऱ्याला आणलाय, पेऱ्याला आणलाय बैल, बघू शकता. नाद एकच, ते काय झालं तरी नाद सोडायचा नाही. नाद नाद म्हणजे आवड आहे ती, हृदयाला आवडणारा छंद बैलगाडा शर्यत.
तयारी चालू आहे विसर्जनाची त्यांची. आम्ही लेट झालो जरा.
तर नमस्कार मित्रांनो, तर फायनल मी पोचलो इथे आपल्या मार्केटच्या राजाकडे. थोडा लेट झालो आहे येण्यासाठी, तुम्हाला दाखवतो विसरण्यासाठी निघला आहे. खूप लेट झालो आहे, मला कालच यायला पाहिजे, मला टाईम नव्हतंच, त्याच्यामुळे दाखवतो तुम्हाला. लालबागचा राजा जसा दिसतो ना तसाच आमच्या मार्केटचा राजा देखील दिसतो. तर विसर्जनची त्यांची तयारी झाली आहे आणि ते विसर्जनासाठी निघले आहेत, तुम्हाला दाखवतो, चला. प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती आहे ना इथे, म्हणजे
आंबोडा दिसला त्याचावाला.
चित्र टिपण्यासाठी आहे आणि चालण्यासाठी इथे जागा नाही, दाखवतो. अशा ठिकाणी आहे ना तिथे मला हलता पण नाही ना चिलता पण नाही, मला पुढे जायचं आहे दर्शनासाठी. तर पूर्ण गचडीमध्ये आहे. आता क्लोज. काय विषय, काय विषय यार, हलून नाही देत. अरे सगळ्यांना दर्शन भेटेल रे. आपोआप चालत चाललोय हवेमध्ये, हवेमध्ये आपोआप चालत चाललोय. वाट लागली, वाट लोक नाही देत. जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे, म्हणजे नसते गर्दी बट विसर्जन चाललाय. सो नाही दर्शन भेटलं त्यांच्यामुळे ही गर्दी आहे, बट तुम्ही येऊ शकता दर्शन. अरे भावांनो, वाट लागून राहिले, वाट लागून राहिले बाबा. अरे सर्वांना दर्शन भेटेल यार. चप्पल पण नाही काढली मी. वा पोचलो, दर्शन झालाय माझा. चला तर मिरवणुकीत थोडी एन्जॉयमेंट करायची आहे भावांनो. तर मला चला डान्स वगैरे झालाच पाहिजे. तर तुम्हाला दाखवतो अशा प्रकारे ब्रास बँड वगैरे.
हे देवा गणराया वंदी.